महाराष्ट्र केसरी कुस्तीमधील वाद मिटवण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी पुढाकार घेतलाय. सांगलीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांची वादग्रस्त ठरलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती घेण्याचा पैलवान चंद्रहार पाटील यांच्याकडून निर्णय जाहीर करण्यात आलाय. पृथ्वीराज मोहोळ यांच्याकडून कुस्ती लढवण्याचं स्पष्ट केलं गेलंय. शिवराज राक्षेकडून देखील स्पष्ट करण्यात येईल. दोघांच्या वेळेनुसार सांगलीमध्ये कुस्ती होतील आणि विजेत्या स्पर्धकांना पंचवीस लाखांचं बक्षीस देण्याचं चंद्रहार पाटील यांच्याकडून घोषित करण्यात आलंय. त्यामुळं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या वादावर पडदा पडेल अशी भूमिका देखील चंद्रहार पाटलांनी स्पष्ट केली आहे.
हा निलंबनाचा आणि कुस्ती
हा हा
हा इकडे इकडे
विभागामध्ये
पंचवीस मैदान आम्ही जाहीर करतोय
इकडे बघून इकडे बघून बोला.
सगळीच
हा इथं बघून बोला दादा.
आणि सांगली.
हां
पूर्ण लाव म्हणून.
पूर्ण लावायचं, पूर्ण लावायचं.
हा घे कर.
म्हणजे मागे जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाठीमागे
बघ
हं.
वायर येते, वायर येते, वायर येते, वायर येते तुझे.
बघ मध्ये ये मागे.
कर.
पृथ्वीराज मोहोळची भूमिका जाहीर झाली म्हणून तुम्ही घोषणा करता.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा पृथ्वीराज मोहोळची भूमिका जाहीर झाली नसतं काय उपयोग नव्हता ना.
हा मग
बोला.
हां म्हणजे मागं. हां
आज सकाळीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. हे खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही पंचवीस पंचवीस लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लवकरात लवकर ह्या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू. हा निलंबनाचा आणि कुस्ती
हा हा
हा इकडे इकडे
विभागामध्ये
पंचवीस मैदान आम्ही जाहीर करतोय
इकडे बघून इकडे बघून बोला.
सगळीच
हा इथं बघून बोला दादा.
आणि सांगली.
हां
पूर्ण लाव म्हणून.
पूर्ण लावायचं, पूर्ण लावायचं.
हा घे कर.
म्हणजे मागे जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाठीमागे
बघ
हं.
वायर येते, वायर येते, वायर येते, वायर येते तुझे.
बघ मध्ये ये मागे.
कर.
पृथ्वीराज मोहोळची भूमिका जाहीर झाली म्हणून तुम्ही घोषणा करता.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा पृथ्वीराज मोहोळची भूमिका जाहीर झाली नसतं काय उपयोग नव्हता ना.
हा मग
बोला.
हां म्हणजे मागं. हां
आज सकाळीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही पंचवीस पंचवीस लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि लवकरात लवकर या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू.